एकीकडे जरांगे पाटील यांनी सरकारला अल्टिमेटम दिलाय, तर दुसरीकडे सरकारनं हैदराबाद गॅझेट लागू केल्यानंतर OBC नेते चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. या जीआर विरोधात OBC नेते दोन पातळीवर लढाई लढणार आहेत, तर दुसरीकडे ओबीसींच्या आक्रमक पवित्र्यानंतर जरांगे पाटलांनी देखील राज्य सरकारला इशारा दिलाय. बघूया त्याबद्दलचा एक सविस्तर रिपोर्ट.
आता ताबडतोब OBC झाले, आता 3 कोटी, ते जर खरं असेल तर हे खोटं आहे.
भुजबळ साहेब त्यांचा जर काही गैरसमज झाला असेल तर ते आम्ही सरकार म्हणून दूर करू.
नाही, जीआर काढलाय, जीआर हा बेकायदा जीआर आहे.
या जीआरच्या विरुद्ध आता लढाई रस्त्यावर उतरून लढली पाहिजे.
बंद गावात यायचं महाराष्ट्रभर एका मंत्र्याला नेत्याला फिरून देत नाहीत मराठी महाराष्ट्र.
OBC आरक्षण टिकवण्यासाठी OBC नेत्यांनी आता मेगा प्लान आखलाय. हैदराबाद गॅझेटचा जीआर काढल्यानंतर ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागल्याचा आरोप OBC नेत्यांनी केला. त्यामुळे संबंधित जीआर रद्द करण्याची मागणी देखील OBC नेत्यांकडून करण्यात आली आहे. जीआर विरोधात OBC नेते दोन पातळीवर लढाई लढणार आहेत. राज्य सरकारनं काढलेल्या जीआरला मंत्री आणि OBC नेते छगन भुजबळ थेट कोर्टात आव्हान देणार आहेत. येत्या 2-4 दिवसात भुजबळ कोर्टाचं दार ठोठावणार आहेत.
कोण सांगतं मराठ्याचे सगळे प्रश्न सुटले, कोण म्हणतो 3 कोटी लोक आता ताबडतोब OBC झाले, आता 3 कोटी, ते जर खरं असेल तर हे खोटं आहे आणि हे खरं असेल तर ते खोटं आहे. तर ते खरं खोटं नक्की काय आहे ते शोधण्याचा आमचा प्रयत्न.
हैदराबाद गॅजेटच्या विरोधात तुम्ही कोर्टात जाणार आहात असं कळतंय.
तुम्ही कोर्टात जाणार असं होय, 2-4 दिवस जे आहे, आज ही रजा होती, सगळी सुट्ट्या चालल्या होत्या, त्यामुळे वकील साहेब सुद्धा भेटत नव्हते. परंतु जे आहे 1-2 दिवसामध्ये आमचे कार्यकर्ते जे निश्चितपणे
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्ट केलंय की कोणाचंही कमी करून कोणाला जादा द्यायचं नसल्यामुळं ओबीसींवर कुठचाही अन्याय होणार नाही, ही Mahayuti च्या सरकारची भूमिका आहे. आणि म्हणून ओबीसींवर अन्याय होतोय का, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी तशी मराठा आरक्षणाची एक उपसमिती आहे, तशीच ओबीसीची उपसमिती देखील केलेली आहे आणि त्याचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब आहेत. भुजबळ साहेब त्यांचा जर काही गैरसमज झाला असेल तर ते आम्ही सरकार म्हणून दूर करू. अजून ज्या काही गोष्टी जीआर मधल्या आहेत त्या जर गैरसमजातनं काही अजून गोष्टी घडणार असतील तर त्याचं जे काय असेल ते क्लेरिफिकेशन आम्ही देऊ.
छगन भुजबळ हे OBC आरक्षणात दुसरा कोणताही वाटेकरी नको म्हणून कोर्टात जाणार. तर दुसरे OBC नेते विजय वडेट्टीवार देखील सरकारनं काढलेल्या जीआर विरोधात रस्त्यावरची आणि न्यायालयीन लढाई लढणार आहेत. तर लक्ष्मण हाके देखील भुजबळ आणि वडेट्टीवारांच्या साथीला उभे असून ते देखील OBC आरक्षण वाचवण्यासाठी रस्त्यावर उतरणार आहेत.
नाही, जीआर काढलाय, जीआर हा बेकायदा जीआर आहे. आणि आता 17 तारखेचा अल्टिमेटम देणं, मी या माणसावर खरं किती बोलावं आणि काय बोलावं हा प्रश्न आहे. हा काय खीर वाटायचा कार्यक्रम आहे का हो? आणि शासन पुढे येऊन अशी सर्टिफिकेट कसे काय वाटू शकतो?
असं वाटायचा शासनाला कुठलाही अधिकार नाही.
chhgan bhujbal यांच्याप्रमाणे विजय वडेट्टीवारांनी देखील कोर्टात जाण्याचा इशारा दिला. तसंच OBC आरक्षण टिकवण्यासाठी वडेट्टीवारांनी आंदोलनाची हाक दिली. तर लोकशाहीत आंदोलनं करण्याचा अधिकार मात्र OBC नेत्यांनी काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत असा सल्ला उदय सामंतांनी दिला.
आजच्या बैठकीमध्ये अनेक नेत्यांचं असं मत ठरलं की या जीआरच्या विरुद्ध आता लढाई रस्त्यावर उतरून लढली पाहिजे. दोन पातळीवर लढाई लढली पाहिजे, एक न्यायालयीन लढाई आणि दुसरी रस्त्यावरची लढाई. आणि यासाठी आजच्या बैठकीमध्ये सर्व OBC नेत्यांचं एकमत झालेलं आहे.
लोकशाहीमध्ये आंदोलन करणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे. एक मात्र नक्की आहे की जी भूमिका काल मुख्यमंत्र्यांनी घेतली की OBC समाजावर कुठेही आम्ही अन्याय करणारच नाही आहोत, त्याच्यामुळं मला असं वाटतं की ओबीसीच्या नेते मंडळींनी देखील समजून घेतलं पाहिजे.
OBC नेत्यांच्या आक्रमक पवित्र्यानंतर जरांगे पाटलांनी देखील सरकारला इशारा दिलाय. आरक्षणाच्या जीआरला धक्का लागल्यास महाराष्ट्रात एकही नेत्याला फिरू देणार नसल्याचा धमकीवजा इशारा जरांगेंनी दिला. तर जरांगेंच्या इशाऱ्यानंतर भुजबळांनी देखील त्यांना खोचक टोला लगावला.
जीआर निघाला, मराठे मराठवाड्यातले 100% आरक्षणात जाणार आणि पश्चिम महाराष्ट्रातले जाणार आणि महाराष्ट्रातले पण राहत नाहीत. परत म्हणजे पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यात चालला काय? शिंदे समिती महाराष्ट्रभर काम करते, त्यामुळे विदर्भ, खानदेश आणि कोकणातला सुद्धा मराठा राहणार नाही. ती जबाबदारी आणखीन माझ्यावर आहे, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका ते बाकी. जर का आता काय मागं पुढे झालं ना, पहिल्यासारखंच होणार आहे. बंद गावात यायचं महाराष्ट्रभर, एका मंत्र्याला नेत्याला फिरून देत नाहीत मराठी महाराष्ट्रात कुठं.
कोर्टात जाणाऱ्यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही असं जरांगे पाटील म्हणतात.
हाँ हाँ भाई ठीक है, अब वो तो जो है तो अभी त्यांनी जे आहे महाराष्ट्र विकतच घेतला की काय केलं काय देवाला माहिती नाही, काय सगळं राज्य त्याचंच आहे. काय बघू आम्ही काय करायचं.
सरकारनं मराठा आरक्षणाचा जीआर काढल्यानंतर OBC नेत्यांनी राज्य सरकारवर टीकास्त्र डागलंय. यामध्ये सरकारमधील दिग्गज नेत्यांचा समावेश आहे. येत्या काही दिवसात या जीआर विरोधात OBC नेते कोर्टात जाणार आहे. तर दुसरीकडे जीआर वरून जरांगे पाटलांनी सरकारसह OBC नेत्यांना इशारा दिला. त्यामुळे आरक्षणावरून आगामी काही दिवसात महाराष्ट्राचं राजकारण आणखीनच तापण्याची शक्यता आहे. ब्युरो रिपोर्ट, zee 24 तास.
Zee 24 Taas.